महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्र 6. पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, नांदेड यांनी ऑपरेशन फ्लश आउट अंतर्गत नांदेड जिल्ह्यामध्ये वाळू माफियांकडून अवैध मार्गाने वाळू उपसा व वाहतूक करून त्यांची चोरट्या मार्गाने विक्री करून शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडवल्याचा जात असल्याचे अवैध वाळू उपसा वाहतूक संदर्भात कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने 11 फेब्रुवारी रोजी 4:30 वाजता ते दिनांक 12 फेब्रुवारी रोजी 2 वाजेपर्यंत दरम्यान संकेत गोसावी, उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभाग देगलूर यांचे पथक व बिलोली पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांचे पथक संयुक्तरित्या कारवाई करण्याकरिता मौजे गंजगाव, बिलोली, जिल्हा नांदेड येथे रवाना होऊन मांजरा नदीच्या पात्रातून अवैध वाळू उपसा करणारे ठिकाणी अचानक छापा कारवाई करून सदर ठिकाणावरून 2 आरोपीसह 23 टिप्पर व ट्रकसह 2 पोकलेन असा एकूण 3,15,14,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर कारवाईच्या अनुषंगाने पोस्टे बिलोली येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई यशस्वीपणे पार पाडणाऱ्या अधिकारी व अंमलदार यांचे अविनाश कुमार, पोलीस अधिकारी, नांदेड यांनी उत्कृष्ट कामगिरीकरिता अभिनंदन केले. तसेच अवैध वाळू उपसा व वाहतूक करणाऱ्यांवर भविष्यात अजून कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, बिलोली, नांदेड.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.